माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून महान ग्रंथ तुकाराम गाथामधून तुकारामाचे पंढरिनाथास पत्र हा आनंद अनुभवण्यासाठी हे अभंग त्याचा भावार्थ अभिवाचनातून आपण श्रवण करीत आहोत. 34 ते 36 जे जे आनंददायी ते अवघे तुकारामाचे. चला तर करूया सुरुवात. अभंग 34. मायबाप लेकरास आशीर्वाद देत असतात, तू मजला माहेरी नेणारच आहे. आजचा आशीर्वाद माझा असो सुखे नांद, मनसी कोणा तरी काळे आहे तशी माझी बाळे. दुरी दुरा तर तरी घेसे समाचार, नेसी कधी तरी तुका म्हणे लाज हरी. बा विठ्ठला रे, एवढ्या प्रकारे विनवण्या एवढी मनधरणी केल्यावर तुला लेकराची कणव येईलच कधी काळी, तरी तू म्हणशीलच, बाळा तुक्या आता तुला माझा आशीर्वाद असो, आता तू आपल्या संसारी सुखाने अस. आम्हा भक्तांची तुला दया येतेच, मग कधी काळी तरी तू म्हणतोस की माझीच लेकरे आहे तो. बा विठ्ठला रे, लेकरापासून तू किती दूर असलास, लेकरात आणि मायबापात किती अंतर असले तरी तू लेकराचा समाचार घेणारच. अगा हरी, तुझलाच या तुक्याची लाज आहे, तू ह्या तुक्यास कधीतरी आपल्या माहेरी नेणारच. अभंग 35. माय बापा पत्रास लवकर उत्तर द्यावे. आता हे शेवटी माझी ऐकावी गोष्टी, आता द्यावा वचनाचा जाव कळे तैसा याचा. आता कर कर पुढे न करी उत्तर, तुका म्हणे ठसा तुम्हा पाहे राखे जैसा. बा विठ्ठला रे, तू मजला मूळ पाठवावे म्हणून ये पत्री तुझी सर्व प्रकारे मनधरणी केली, विनवणी केली, किव करुणा भाकली, रीत भात दाखवली, लेकराचे अंतःकरण उघडे केले. बाबा रे, आता शेवटी माझी एक गोष्ट कानावर घे. आता की नाही माझ्या या पत्रास तुला कळेल तसे उत्तर लवकर दे. बा विठ्ठला रे, या पुढे तुझं पुढे मी काही कटकट करणार नाही. तू मूळ पाठविले नाहीस म्हणून कसलीच कुरकुर करणार नाही, कटकटीचा शब्दही उच्चारणार नाही. बाबा रे, आता ह्या तुक्याची शेवटची एवढीच विनंती आहे की आम्हा भक्तांमध्ये तुझ्या कृपावंत दयाळू मायबाप म्हणून जसा ठसा आहे तो तसा आता तूच तसाच राख आणि माझ्या पत्रास तुला कळेल तसे उत्तर लवकर पाठव. अभंग 36. आता चूक भुलीचे भूल चुकीचे अपराध आईचे अंतकरणाने क्षमा करावे. बोलिलो ते आता काही जाणता नेनता, क्षमा करावी अन्याय पांडुरंगे माझे माय. स्तुती निंदा केली लागे पाहिजे साहिली, तुका म्हणे लाड दिला तैसे पुरवा कोड. अगे पांडुरंगे माझे माये, हे पत्री जे काही जाणता नेनता बोललोय ते अवघे अन्याय आता क्षमा करावे. लेकराने मुळातच निरोपाचे पत्र लिहून धीटपणा केलाय आणि मर्यादा भंग केला. पुढे हेच पत्रात कळत न कळत कधी जाणून तर कधी अजाणता उणे अधिक बोललोय. लेकराचे सारे अन्याय मायबापाचे हृदयाने क्षमा करावे.
अगे माझे विठाई, तू आज पावे तो लेकराचे लाड करीत आलीस, तसेच आता लेकराचे अन्याय लेकराचे कौतुक म्हणून क्षमा करावे. लेकराने काही स्तुती केली असेल, आपल्या आईची कोठे अजाणतेपणे निंदा घडली असेल तर ते अवघे लेकराचे कौतुक म्हणून आईने पाहावे. लेकराचे अवघे अन्याय क्षमा करावेत. या ठिकाणी हा भाग संपलाय. श्रवण केले तर प्रतिक्रियात ज्ञानदेव सोपानदेव निवृत्तीबाई मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम लिहायला विसरू नका.